अय दाद्या, अरे कुठं चाललंय त्या गडबडीने?
आओ.
बिटकुलीने उडी हाणी उडी हाणी चाला, पडतील पाकली तोंडावर.
बाबा पाणी घेतलंय बाबा, ऊस भिजवायचा आहे, चटकून जायचंय, बारीचं काम आहे. दोन दिवसाला एकदा लाईट येते, ते घेतली बारी, चटकून जायचंय. आणि तुला काय म्हणतो, इकडे पळ तिकडे पळ.
पाणी तुला बी पाणी घ्यायची सवय लागली काय गेला का?
पाणी कसलं असतं? काय का माणूस भिजवायचं म्हणलं की पाणी येतं, तुला दुसरंच बोलतोय. अरे बाबा ऊसाला पाणी द्यायचंय, मी काल पाणी घेऊ बारीचं इथे म्हणून ऊसात घेतलंय पाणी.
हा. अरे वाईट व्यसन लागून घेऊन नको, नाही तर तो मोहर मी तुझ्या मागे याय बसलोय पुन्हा, तुला हुडकीतच याय बसलोय पुन्हा माग. पुन्हा काय नाही बाबा, तू पुढं मी माग, आपण हुडकीतच एकूण यायला जायचं काम आहे.
मी किती हुशार आहे, तू कशाला मला सांगतो?
बरं बरं, मी काय सांगतो, अरे मला माहिती आहे किती हुशार आहे, म्हणूनच राणा दोन दोन ठिकी निघतात.
हो काय बोलणं काय? अरे बाबा मी शंभर पोती काढतोय.
हा हा अरे मला माहिती आहे काडी ताची बुसकाटाची.
अरे भूस काढ निघलं तरच धान्य पिकतंय. अरे पाणी घेतलं काय तू?
घेतलं का म्हणजे माझी बारी.
अरे माझी होती.
काय तुझी होती म्हणजे तुझी बारी आणि बसतो तिथं आता चाललाय खोरणी येऊन.
जा रे.
काय झालं काय पटतंय का? माझी बारी आज.
अरे माझी बारी.
दाद्या तुला पहिल्यांदा शेवट सांगतोय, तू गप घरी जा आता, मी घेणार आहे पाणी आज.
तुला सांगतोय मी पाणी घेणार नाही, भांडणं होती.
काय सांगतोय? बांधणं होतं का मग मला काय हात पाय मग बांधणं पाऊल टाक नको पुढे, मला भिजवायचंय.
हे बघ तुला भिजून दे की.
पहिले शेवट सांगतो दाद्या, बघतो मी पण काय करतोय ती.
आज मी भिजवणार आहे. आणि तरी पाणी बघत कसली काय हळू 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 हे तुला पाणी आंघोळ करायचं कसं आहे. हे पाणी भरपूर आहे, आंघोळ आहे पण आता घरीच आंघोळ करून आलो. या विहिरीत डबा डबा उड्या मारला ती जरा पेच झाला तुझी. हा देता झाली ना आंघोळ, फक्त भरण्याचंच काय आहे ते काय हिरीत पाणी तर चला आणि भिजवून घेतो तेवढं. काय आपलं लाईट आली हल्ली बनवते. चालेल जाईल नाही. काय कसं कळालं हे तसले पाण्यातल्या मोटरामध्ये काय कळत नाही. बघतोस आईला हलका वाटतोय, पैसे वाचतोय. हे आता तर रेडी झाली मोटर, आवाज येतोय, गोल्डन वाटतोय पाणी, टिपकाय बी लागले.
अय दाद्या, कोणी मोटर चालू करायचं सांगितलं रे? काय समोर तुझा मोटर चालू करायचा? हा
अरे बंद होती मोटर.
बंद होती ना ते चालू होती. मला भिजवायचा गहू म्हणलं की गहू भिजवायचा मला.
तुला सांगाय तू ऐका नाही रे, गेलं गेलं तसं करतो परत बंद तसं काय करतो.
तू तसं काहीच करायचं नाही. तुला भांडण करायचं का?
ए बाबा हे भांडणात नको लाग नाव काढू.
तुला भांडण करायचं का?
अरे तू मोटर बंद होती.
मोटर बंद होती, पाणी बघ कुठून हितवर पाणी घेऊ तू घेतलंय पाणी.
बंद आला का घरी येऊन आंघोळ करून मी लय उड्या मारला होतो हिरीतला का उपार उपारचे किरण मारत होतो.
आता उड्या मारणार ह्यात आंघोळ कर. आणि मी पण उपाशीच किरण मारणार आहे अशी, पण आता मला पवा येत आहे थोडं थोडं बरं का.
थांब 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 नको. ए
पाणी लय खोले.
ते जाऊ दे, तू पाणी घ्यायची गरजच काय, मला गहू भिजवायचं आहे ना. तुला पहिले शेवट सांगतोय.
अरे घेते मग, तुला कुठं नाही म्हणतोय का?
हं, जा मग तुझं तू, माझं मी घेतो पाणी.
हं? जा, घे बाबा घे, जाऊ का मग?
हो हो जा जा, मला कळतं घ्यायचं का नाही पाणी.
जा मग तू दार्या जा.
हं, जातो मी, मला कळतं जायचं.
जा. मी देऊ जा.
हो.
बंद करते. हं, हा द्या बंद.
गेलं इकडल्यात पाणी.
ए, ए, काय मोटर चालू केली?
अय आ, तू जात असतं मला लगेच चालू कर.
हा? माझी दोन दार राहिली होती, तुला नव्हतं म्हणलं मग
आ, तुझी दोन नाही चेअर राहू दे, माझं निम राहिलंय, तुझं काय रे?
अरे मग तुझं होतं माझं, मग ते दोन दार राहिले, मी सोबत गेलो काय दुसरीकडे?
आ, तू कुठे जाईल, मला काय करायचं, मी मला काम आहे ना मग.
काय काम आहे तुला?
तुला भांडण करायचं का?
मग काय भीतो काय तू?
तुला नीट बोलतो अजून. दाद्या दाद्या माझा ऐक, दाद्या माझा ऐक, मी तुला हाणीन बरं का दाद्या. दाद्या, अरे ऐक दाद्या माझा ऐक, तुला बघायचं का?
ए आला का? राहून दिला का? राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दे, राहून दिला का?
नाही नाही, सोड सोड सोड, लय झाले लय झाले ना का?
चल. हा, नाही नाही राहू दे.
सोड तू सोड.
हा, पुन्हा बघू का? राहू दे, राहू दे.
एक दार राहिला कुठे जायचं पण
नको नको, राहू दे, राहू दे, राहू दे. चल घरला.
अरे तुझं काय संबंध रे? तुला बघायचं का दाद्या? नाही तुला, तू थांब रे, आबे आबे तू थांब, आबे तू थांब रे, ऐक रे माझं, तू सोड आबे, आबे सोड सोड, अरे सोड, अरे तू सोड.
ए ए अरे राहू दिला का? अरे राहून दिला का? ए राहू दे, अरे राहू दे, राहू दे, राहू दे. हा ना, हा हा, मग हा मग सोड. जा गडे.
हं, आबे आबे धरला का मला, काही करू शकतो आता, ह्याला नाही सोडित मी.
हा हा मग चल. हा चल मग, चल चल.
अरे थांब, अरे नाही दादा तुला सोडितच नाही धर मला तू दादा, तुला सोडणारच नाही.
हा जा मग, जा. ऐका नाही माझं मी.
तू म्हणून वाचणार दादा ती, तू म्हणून आज वाचणार ते, त्याला सोडितच नव्हतो.
अरे राहू दिला का? काय कशाला भांडण करतो उग?
अरे आता तुला माझ नियम विश्वास झाला का, ऐकलं का?
मग काय कर, जा हात त्याला निबार, हान निबार.
हा त्याला हाणू ना, त्याला सोडित नाही दाद्या, मी आलो, तुला सोडितच नाही आता.
सोडित नको त्याला, पण काय गाणं सोडवा म्हणून तर एक झालं.
ए दादी आला का? का का
काय का तुझ्यामुळे तर वाटला का सोडित नव्हतो. अरे माझ दोन दार राहिलेत भिजवायची, तेवढं भिजलं की मग ते हिरबळ का भिजू ना?
अरे मग कशाला सोडतो? म, तुझ्या जागेवर जर मी असतो का तरी हाणला असतो कुत्र्यावानी.
अरे बारी का फिरे काय त्याला जाऊ करा
हान हान त्याला निबार, काय होत नाही.
टाकतो भिजेन माझा आता हे आता गहू भिजून काढतो, मोटर चालू करतो. काय दोन तर दार राहिले तिथं, तेवढे झाले की मग भिजून ती बाळ्या कवर का भिजू ना. चला मग.
अरे आब्या कुठं चालला?
आ, चालू फिरायला.
ती गावाची कामं करून घ्यावं तर सारे तशी ठेवली आहेत.
काम करायचं म्हणलं त्याला पैसे पाहिजे ना. पैसे टाके, पैसे टाके ना तो तपलं मग घरापासून रस्त्याने हिन करून घेतो.
अरे टाकतो घे तेवढा करून घे, करून तर घे तेवढा.
मग पैसे टाकल्यावर करून घेतो की.
पैसे पैसेच काय करतो, पैशाला उत आलाय, फक्त काम तर कर तू.
अरे होत आलाय पण इथं रुपया नाही. तपलं तू मग तू पैसे नसले तरी ते काम तरी करून घे ना.
नाही देऊन टाकतो पैसे गावतो आणि पैसे आपल्याकडे, आणि तू काय रस्तेच काम करून घे, चल उद्यापासून.
मग पैसे दिले करतोय काम काना काना.
काय अडचण आहे मग, तेवढा रस्ता करून घे, उद्या दहा रुपये देऊन टाकतो तुला.
हा दहा रुपये का?
हा
हा बरं आहे. आणि त्यातलं म शिल्लक राहिलेलं तु- तुला देऊ का मी माझे पैसे राहून देऊ?
शिल्लक राहायला मला आले पाहिजेत ना पैसे.
रोड करून राहिलेलं का?
हा.
बरं, दहा रुपयातलं शिल्लक राहिलेलं मग देतो तुला.
बर बर, जा उद्या करून घे.
खरंय तुझं, पण मी तुझ्या संगतीला कशाला राहतोय तीच माझी मला कळाना.
पैसे खायला
पैसे खाण्यामुळे म्हणतो न दहा रुपये देतो आणि त्यातलं म- मला काही म, घेतो आणि तुला काही कम- किती राहायचं रे?
आब्या तुला बोल नको, माझ्यामुळे तर तू गावात फिरतोच, नंतर रोज तिकडे जनावराकडे राहिला असता.
होईल का दहा रु- हो, दहा रुपये देतो आणि त्यातलं रोड बिकर म्हणतो आणि मला नाही आणून दे म्हणतो माघारी.
मग कसं असतं तर सगळं बसू का तुलाच वाटीत?
सांगतो मग सगळ्या गावाला.
तू सांग गावाला, मी गावाला कळून दे, मग तू आहे आणि मी आहे ते बघतो मी.
किती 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 पैसे खाल्ले ते.
नको काय बाबा गावाला सांगत बसू. आत जिल्हा परिषद झाली की दोन चार महिन्यांनी ग्रामपंचायत आली, एवढं दोन चार महिने गबस.
आणि नको बाबा तू काय सांगू.
हा, तुला कुठलीही गोष्ट का मनावच धरतो, तुला शांतता काय संयम नाहीच.
आणि नको बाबा तू काय सांगू, माझं डोकं दुखायला लागलंय.
थोडं ऐकून तर घे.
अरे काय ऐकतो तुझं?
अरे माझं ऐकून तर गेला का?
अरे काय ऐकतो म्हणे? हा, बरं ऐकतो होय, सांग बरं.
हा, अरे तुला देतो काय पैसे,
आलो. हा मग जमत गेला का?
मग जमते मला काय विषय, मग तू कालवच करतो.
हो हो, मग त्याचं काय आहे का पण?
अरे त्याचं करू, त्याला का मी नाही म्हणलो रे.
हा मग जमते.
हे सरपंचांना बी काय कशाचा विकास चालू आहे ह्यांचा, काय करत्यात करतो.
अरे एक नवीन विकास चालू आहे.
ए त्याचा नवीन विकास चालू, आपला वैयक्तिक विषय चालू, कायच विकास आणि काय
ह
काय विकास करायचा म्हणतो काय?
विकास करू की तू काय बी.
का घ्यायचं?
विकास मी लय बघितलाय, काय करता काय नाही.
अरे मग आमचा बी विकास बघितलं, पण तुझा बी असा विकास बघितला की आम्ही.
हे असला कसला विकास मला तर काय कळनाच.
तू तसा
ते असला म्हणतोय तुम्ही असला म्हणता,
तुला फक्त गावचंच खायचं माहिती राहून ती तुला नाही कळायचं ती.
का लग्न बिग्न राहिले काय?
मग काय झालं इथं?
मग तसलं तर मी लय सहकार्य करतो, पैसे पण देतो, टाका उरकून करून. पोरग ह्यासारखं आहे का असं कोणी पोरग भेटेल का?
हा मग हा मग टाकून करू ना.
आहे का पाहुणे? आहे का तुमचं?
मग बघ की पाहुणं फिरून आणखी तू आता फिरत तुम्ही का गा- गावातलं खायलाच काय फिरतो सगळं सरपंच आहेत की तुम्ही, मग बघा की.
कोण तुम्ही काय नाही का असं असं करायलाच का? आपल्याला असा विकास करायचा आता.
कसला?
एक फोकस टाकला दोन दोन किलोमीटर उजेड पडला पाहिजे, दोन फोकस देऊ टाकून आपण गावात.
हं याच्या बल्बाचा दोन किलोमीटर.
हा असं फोकस टाक,
हा मग काय तर तुझ्या घरी तुझ्या घरापाशी एक टाकून माझ्या घरापाशी एक टाकू.
तसं कर.
आमच्या घराकडे आमच्या आधारच सच विकास करणार होता, माहिती होता आम्हाला बी.
राजकारणातलं तुला नॉलेज नाही भागवंत, मधली तशी ठेवण्यात तिकून आणि हे उजेड पडले पडतोच की तुम्हाला.
हा बर बर.
अरे दुई कल्या कडा कडा नेईन ना थोडा उजेड तुला बी.
अरे मधली राहू दे नाक पायात गोठळायला.
बरं तसं करू मग.
हो अरे जरा म- म- एकाच करायचं शिक.
काय झालं?
लय खायचं शिक नको का गावात लागली नावं ठेवाय सगळे.
अरे लोक नाव ठेवतच असतात, एक मन आहे पहिली जुनी.
हं. हं.
आता एखादी गोष्ट लोकांनी नाव नाही ठेवलं आपण सुधारणा होईल का आपली?
नाही ना,
ते नाव ठेवलं चांगलं असतं, आपला विकास चालूच आहे.
चांगला एकाच करतोच घडे.
मग विकास वाईट नसतो माझा.
हो खाऊन खाऊन तुम्हाला माहितीये काय?
नाही बोल की काय
काय झालं?
अरे दादीची आणि बाळ्याची लय भांडण लावलेत, उचलून उचलून आदळ ते कोण्याला.
मी जाऊ का मग?
आला का मग तुला सारं काम जमतंय का मग?
हो लय लावलेत भांडण.
बर बर.
येतो काय पाणी बघायचं काय तुला? अरे रे
ए काय म्हणतो काय म्हणतो काय बघतो दिसा ना का तुला काय ते उभा आहे ते बघ तुला काय बघायचं.
काय बघायचं बघायचं तुला? हा तुला
अरे काय बोलता कुला पडे हो, भांडण करू नाही.
ह्याला सांग, ह्याला सांगतोय काय मी किती पाणी तुला तर मग मी
थांब जरा, गोवा कर.
अरे अरे ए हाण नका हाण नका, थांबा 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 थांबा, सोडा सोडा
काय करतो?
अरे ह्याला बसतोच आता,
थांबा. कशा कशामुळे भांडण तुमचा? अरे जोराडावणी पडताना कुंकड जिकड तिकडे जाऊन पड.
ह्याची गरजच नव्हती.
काय गरज
काय ह्याला बघायचंय आज.
काय बघतो काय की
काय बघतो काय बोलतो
अरे
गपची बसा गपची बसा आता.
काय बघतो तू गवत दिसतात.
ना ना तुमच्या तुमच्यामुळे ग बसलोय आता. हं.
हो माझ्यामुळे ग बसा नका.
तू पुढे ये जरा. काय म्हणणं तुझं? हा काय मागे लपतो नानाच्या? होय रे, नानाच्या मागे काय लपतो?
घरी विचारून आलात का बायका
विचारलंय की
काय भांडण करणार म्हणून? नका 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 चेपल नका जाऊ दे.
पण कवडी पण देऊ नाही रोबाब करतो.
ह्यानी पाणी घ्यायची गरज काय होती? माझी मोटर मला चालू करायची होती.
तुझं आज भिजलं त्याचं उद्या भिजल असं मग एकूण इसा असला मग काय संगच बाळकांडा सोडता का?
अरे मोटर दोघाचा हिस्सा आहे ना.
बरं ते किती
अहो हे ह्याला घे म्हणलं पाणी का घेत नव्हता, तर माझं चालू होत तेव्हा घेतलंय मी.
नाही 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 ह्याच्यात कितीचा बाळखंड आहे?
ही बाळकांडा पाचचा आहे
पाच
अहो पण
आणि पाचशे
पाच होईन की तुझं सार.
पाच एच पी मध्ये काहीच होत नाही बघ दाद्या.
मग सोड की दहाचा आणू, दहाचा सोड
मग का तुला पंधरा दहा नाही पंधराची बस येऊ.
आता माहित नाही कुठलं ह्यानी माझे पैसे घेतलं रान वाटाच टायमाला निम
पैसे मग.
ए तुला किती पैसे पाहिजे सांग.
घेतलं.
हे आता उभा राहायला जागत होतो.
आता द्यायला लागते ना
अरे पैसा गावतावणी त्याच्याकडे सांग नि तोंडाने
हा किती पाहिजे पाहिजे
ह्यानी पैसे आधी लई मोठे झाकून ठेवलेत काही पैसे.
नेसतात तो काय असून दे नुसतं सांग इतकं पैसे त्यात पण मोटर बाळकांडा मोठा पंधराशे मोटरचा सोड.
झाकून ठेवली चट काढतोय
वीस चालवतो आता तू वीस लाख रुपये दे मला चल.
रान लावतान वाहून
नाही वीस लाख रुपये दे
आला का वीस लाख कशाला लागते तुला मोटरला?
आधीच रान थोडी.
ना ना वीस लाख रुपये पाईपलाईन मोटर, त्यात परत अजून काय काय असतंय काय काय नसतंय.
अरे पार्टी होत नाही वीस हजारात निसती.
हा
हा त्यामुळे वीस लाख रुपये तू दे, ह्या त्या पैसे
पण आता कुठलं घेतो काढून त्या जोड नसते.
वीस लाख देतो ना.
देतो ना म्हणजे द्यायच लागते.
अरे वीस कुठलं त्या जोड वीस काय तोंडाच माप आहे का? दोन
अरे मागून दे किती पाहिजे तुला पण माझ परत द्यावं.
वीस लाख रुपये द्यायला लागते, वीस लाख रुपये
हा अरे वीस पण परत का देणार का?
परत काय समज द्यायचा?
पंधराची मोटर आणू ठरलं नाही.
ए उद्या ठरलं मग पाणी मला पाहिजे.
देऊन दे ज्याला सोडून बाकांडा येऊन दे आमच्या इजुऱ्यात येऊन दे.
बाळकांना
वरच्या रानात सोडून देतो दाद्या, खालच्या रानात बाळकांडा आणतो आता.
पण भांडणं कर नका. गाडी आली
गाडी
गाडीवर आणि
दाद्या लक्षात ठेव, उद्या वीस पाणी येणार आहे.
अरे घे म्हणतोय ही ऐक सांग की तर म्हणतोय ऐक काय
उंदीच्याला देतो म्हणतोय की
हा जमतंय मग.
तुझ्या रानात भाळकांडा सोडायचा का असला पंधराच्या मोटरचा ते भा
हो दी सोडून
अरे असं वीसच्या मोटरचा सोडतो फक्त पैसे
भा भा
येऊन दे आमच्या रानात इजुऱ्यात गाळ सारा.
दे. जमतंय मग. हा जमतंय.
भरून द्या तुमच्या हिरे गच.
हा ओके हा जमतंय जमतंय.
पण भांडणं करू नका.
मग आता पुन्हा बांधणं करशील का?
जा बरं आता खा तुकडा.
अरे तुम्ही घरच्या घरी भांडणं खेळा नाही पाहिजे, तुमची भांडणं लावून दिली
कोणी लावून दिले तर
कुणी लावून दे
आपण तुम्हाला कळू नाही का कशी भांडणं करावं?
काय ह्याला तर काय गिन्यान नाही.
ह्याच्यामुळे झालंय सगळं.
हा
ह्याच्यामुळे माझा गहू पण वाळून चाललेला.
पण आब्या सांगत होता मला ह्यांची भांडणं म्या लावून दिल्यात म्हणून.
बघ लक्षात ठेव तुला मी म्हण ना
आबे मला म्हणत होता का चला हान हान त्या आबे दाद्याला हान तू जा तिकडं मी आहे तुला तरच म्हणत होता ना.
बघ बघ किती अरे काय का मी तर सोडून दिलं, पण तू पैसेच मागवतो पैसे मग राहून दे म्हणलं.
त्याने पण त्याने काय का करीना, काय सांगा ना, पण तुम्ही क- एका आईचे लेकरावनी क- वागा की जरा.
भांडण त्यांनी लावून दिलेत काय की?
ते नाही.
हा मग
हा, मग एक लक्षात ठेव, इथून आता तर चुकलाच, इथून पुढे चुकू नको.
नक्की त्यांनी भांडण लावून दिल्यात. तू पण चुकलाय. त्या त्या- त्या आब्याचा कार्यक्रम करतो मी बरोबर.
अरे मी पैसे देतो मग.
बरं आता त्या आब्याला आता मी बरोबर आता त्याचं कामच करतो.
बर तू सगळं पाहि- पहिला तुझा बाळकांडा सोड राहणार, ती भिजून घे. मी तुला चुकलं.
उद्या मोटर मी चालू करणार हा.
हा, कर जा जा जा.
हो, जमतंय.
हा, चला मग गप.
ए हे, आणि तू बघतो
आता वाद कर नका.
उद्या सकाळी भेटा आपण आब्याला बघू.
हा
हा हा.
भिजू भिजवा झाल्यावर सांगशील का?
आता मी सांग सांगतो की, मी सांगतो तसं कर आता.
आता सांगतोय सांगतोय.
त्या बाहेर येते माझ्या लक्षात नाही तर.
नाही नाही सांगतोय.
मी आहे की चल आता मी सांगतो तसं कर आता.
हा, कसं करायचं?
चल तर सांगतो आता.
मोटर पाहिजे होती पाचशे दाद्याकडे हाय, पण दाद्या देतोय कस काय बघतोच मागून दाद्याला जा. ऐ दाद्याला का दे पाचशे पाचशे मोटर हाय का रे?
अरे
पाचशे मोटर हाय जण तुझ्याकडे? आला का ते मोटर हाय जण तुझ्याकडे?
यार आहे की बाबा, पण त्या मोटरला खर्च करावा लागला लय दिवस बसून लय खर्च आहे त्या मोटरीला.
किती खर्च आहे मोटरीला?
अं, जवळजवळ दहा एक हजार मला बी खर्च थोडा करावा लागेल की.
तुला किती करावं लागेल?
काय तुझी इच्छा असेल तीच कर की, पण मोटरीचं काय थोडा खर्च आहे काय?
देऊ मला दहा एक हजार खर्च करावा लागेल म्हणजे.
मला बी खर्च चार पाच तरी कर मला ते मोटरचं ते.
आला का मग मोटरला दहा आणि तुला आणि दहा हजारात तर मोटर नवी ती.
ते काय किरकोळ आहे तुला? हा येत असते मग जा घ्या जा मग, जा मग घ्या जा.
काय बोल तुला का यार, देऊ वाटला दे दे, नाही तर नको देऊ.
नाही देत मग जा या जा.
मग जातो बरोबर.
हा जा मी मी बसून बसून करायला.
हा पंधरा हजार खर्च, दहा हजार खर्च म्हणतोय.
दाद्या म्हणून उद्या पाणी घेणार.
ए बाया
अं, बोल काय आता काय म्हणतो?
आला का त्या दादीकडे मोटर मागायला की मोटर नाही म्हणतोय का?
आला का ती मोटर तर दोघात आहे, दा दाद्याच्यात आणि माझ्यात, आणि ती त्याचा काय संबंध नाही म्हणायचा.
मला पै मला पैसे दे म्हणतोय, खर्च कर दहा हजार.
त्याचा मालक तर मी मोटरीचा, ती कसं नाही म्हणेन मोटरीला. चल मी आहे बघतो कशाला म्हणतो ती.
चल बरं मग चल.
चल.
हे की नाही म्हणत होतं बघ.
हो की मग नाहीच म्हणत होतो.
ही म्हणत होता ना.
हो हे काही म्हणतो
ए दाद्या तुझा काय संबंध नाही म्हणायचा. मोटरीत अधिकार माझा पण आहे निमा, ती नाही म्हणण्याचा शब्द अधिकार मला पण आहे. ए आब्या मी काय तुला मोटर देऊ शकत नाही. नाही बाबा तुझं तुझा.
आला पा बरं चाबर दिसतोय काही हे तोर आणलंय मला काही म्हणत. चला म्हणून आला का आज काय करता दोघं ब- ब- आधी ये म्हणतो मोटर न्यावाचा म्हणता
आणि तो का असं केलं?
कसं
आमच्या बाबा बिन भांडण लावले गावात हसत कुशा चांगला मी भांडण लावले भांडण लावले आमचे टोकरो फोटो फोटाचे ओकूत की.
हा, म्हणून मोटर आधी हाय म्हणतात पण नग म्हणतात.
मग कळी करतो नार धावणे बराच खोड्या करणार आहेत की रे तू बी.
हा मग
पाहिला का? आणि पुन्हा मोटर मागायला मग तिला खर्च करायचा आम्ही करू खर्च करून तुला एक दिवसात पावीस व्हायला.
काय
फक्त आमची भांडण लावली म्हणून तुला नाही शब्द आहे. तिथून पुढे भांडण लावू नको, नार धावणी कळी करू नको.
नाही करीत
नाही नाही तुम्ही पहिल्या
नसले देऊ वाटले द्या, नका गडी देऊ मग.
नाही नाही
अरे देऊ वाटले तर दे, नाही तर नका देऊ. चला.
अरे धर धर म्हणे धर की धर.
हा, नका. नका.